नमस्कार, आपण पाहत आहात दिव्य बोईसर न्यूज. पाहुयात दिवसभरातील घडामोडी. अमूलचे दही खाताय तर व्हा सावधान. पालघर जिल्ह्यातील बोईसर शहरात मस्ती दहीमध्ये आढळले आळे. प्रसिद्ध असलेल्या अमूल कंपनीचे दही खात आहात तर व्हा सावधान, कारण अमूलच्या मस्ती दहीमध्ये आळी निघाल्याचा प्रकार बोईसर शहरात समोर आला आहे. दूध, दही, आईस्क्रीम यात प्रसिद्ध असलेल्या अमूल कंपनीच्या दहीमध्ये बुधवारी बोईसर येथील काटकर पाड्यातील बालाजी सुपर मार्केट या दुकानातून ग्राहकाने घेतलेल्या दहीमध्ये अळी आढळले आहे. तात्काळ दुकानदारास दाखवले असता त्याची चूक नसून तुम्ही कस्टमर केअरला संपर्क करण्याचे दुकानदाराकडून सांगण्यात आले. लहान मोठ्यापासून अमूलचे दूध, दही, आईस्क्रीम सर्व आवडीने खातात. मात्र बुधवारी बोईसर येथे अमूलच्या मस्ती दहीमध्ये अळी निघाल्याने खळबळ उडाली आहे. बोईसर सरपंचपदी नीलम संखे यांची निवड. बोईसरचे सरपंच दिलीप धोडी हे रजेवर गेल्याने प्रभारी सरपंच पदाची सूत्रे उपसरपंच नीलम संखे यांच्याकडे सोपवण्यात आले. नीलम संखे यांनी सरपंच पदाची जबाबदारी स्वीकारल्याने बोईसर येथील जनतेकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. अनेकांनी ग्रामपंचायत कार्यालयात भेट घेत शुभेच्छा दिल्या आहेत. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील कारखान्यावर मुंबई पोलिसांनी छापा टाकत लाखो रुपयांचा मेफोड्रेन केला जप्त. मुंबई पोलिसांनी तारापूर एमआयडीसीतील एका कारखान्यावर छापा टाकून लाखो रुपयांचा मेफोड्रेन या अंमली पदार्थाचा साठा जप्त केला. या प्रकरणी 3 जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. मुंबईतील अंधेरी एमआयडीसी परिसरात 7 जून रोजी अंधेरी पोलिसांनी फरहान गुलजार खान या संशयित कार चालकाला ताब्यात घेऊन तपासणी केली असता त्यांच्याकडून 2,80,000 रुपये किमतीचा 71 ग्रॅम मेफोड्रेन साठा जप्त करण्यात आला होता. फरहान खान हा मुंबई पोलिसांच्या अभिलेखावरील एक सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यात एकूण 13 गुन्हे दाखल आहेत. अंमली पदार्थाबाबत त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी पालघर येथील प्रतीक सुदर्शन जाधव याला ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडून 8,60,000 रुपये किमतीचे 215 ग्रॅम मेफोड्रेन जप्त करून अटक करण्यात आले. पोलिसांनी दोन्ही अटक आरोपींची कसून चौकशी केली. त्यासोबत तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मेफेड्रोन या अंमली पदार्थाचे बेकायदा उत्पादन करून त्याचा पुरवठा करणाऱ्या बोईसर येथील विजय खटके याला ताब्यात घेतले. आरोपी विजय खटके हा रसायनशास्त्र पदवीधर असून तो तारापूर एमआयडीसी येथील प्रोकेम लॅब फार्मास्युटिकल या कंपनीत मेफेड्रोन हा अंमली पदार्थ तयार करत असल्याचा पोलिसांचा आरोप असून त्याच्याकडून 11,20,000 रुपये किमतीचे 280 ग्रॅम मेफेड्रोन व कच्चा माल जप्त करण्यात आला आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या दिव्य बोईसर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.